नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
दानापूर येथे श्री गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा. तेल्हारा येथून जवळच असलेल्या दानापूर येथे श्री गजानन महाराज प्रकट दिन महोत्सव एकोणीस व वीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. प्रकट दिनाच्या पूर्वसंध्येला गांधी चौक या ठिकाणापासून संपूर्ण गावातून श्रींच्या पालखीची मिरवणूक परिक्रमा करण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणगण गणात बोते मंत्राने टाळ मृदुंगाच्या गजराने दानापूर नगरी दुमदुमून गेली होती. गावातील प्रमुख मार्गाने ठिकठिकाणी भाविकांनी श्रीच्या पालखीचे पूजन व स्वागत केलं. तसंच शीतपेय, चहा पाण्याची व्यवस्था सुद्धा गावकरी यांच्या वतीनं करण्यात आलेली होती. या कार्यक्रमाचे आयोजन जगदंब मंडळ व गावकरी यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. मिरवणूक सांगता झाल्यानंतर प्रकट दिनाच्या संध्येला हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.